कधीकधी आयुष्यातले दुःखसुद्धा एक वरदान घेऊन येतं आणि त्या वरदानामागे लपलेली असते एक अद्भुत योजना, ईश्वराची योजना. आपण ऐकलं आहे ना, अयोध्येचे महाराज दशरथ, संपत्ती, कीर्ती, यश सर्व काही होतं त्यांच्याकडे, पण तरीही त्यांच्या हृदयात एक दुःख सलत होतं. त्यांना संतान नव्हती. दिवस जात होते, आशा हरवत चालली होती. पण एक गोष्ट होती जी त्यांना आशेवर टिकवून ठेवत होती, श्रावण कुमारच्या पित्याचा श्राप. होय, जेव्हा दशरथांनी चुकून श्रावण कुमारचा वध केला तेव्हा त्याच्या अंधपित्याने दिलेला तो शाप आजही इतिहासात कोरलेला आहे. जसा मी पुत्रवियोगात तडपडत मरण पत्कारतोय, तसंच तूही तुझ्या पुत्रवियोगात तडपडत मरशील. आता या शापाचा अर्थ काय? दशरथांना एक आशा वाटायची, जर मी पुत्रवियोगात मरणार आहे तर म्हणजे या जन्मात मला पुत्र होणारच. आता श्राप त्यांच्यासाठी वरदान ठरला, कारण त्याच श्रापामुळे त्यांना रामासारखा पुत्र प्राप्त झाला. अशीच एक गोष्ट आहे सुग्रीवाची. आपल्या मोठ्या भावामुळे घरातून हकालपट्टी झाली. बालीच्या भीतीने तो एकटाच भटकत राहिला. कोणतीही गुहा, कोणताही पर्वत, कोणतंही जंगल सुग्रीवाच्या पावलांनी न चाललेलं असं काहीच उरलं नव्हतं. पण हीच अडचण त्याच्या आयुष्याची धन ठरली. जेव्हा माता सीतेचा शोध सुरू झाला तेव्हा सुग्रीवाने वानरांना स्पष्टपणे सांगितले, कोणत्या दिशेला कोणती भूमी आहे, कुठे काय सापडेल, कुठे जावं, कुठे नाही. हे ऐकून प्रभू श्रीरामही चकित झाले. हे तुला कसं माहिती सुग्रीव? तेव्हा तो म्हणाला, मी संकटात होतो म्हणून ही पृथ्वी पालथी घातली आणि या संकटानेच मला ज्ञान दिलं. म्हणूनच संकट, दुःख, अडचणी या सर्व गोष्टी नकारात्मक नसतात, त्या आपल्या आयुष्यात नवी दृष्टी घेऊन येतात. जसं म्हणतात, अनुकूलता भोजन आहे, प्रतिकूलता विटामिन आहे आणि संकट ती तर वरदान आहेत. ईश्वर जेव्हा काही हिरावून घेतो तेव्हा त्याचं स्थान भरून काढण्यासाठी काहीतरी मोठं ठरवलेलं असतं. म्हणून जेव्हा दुःख येतं तेव्हा रडू नका, कारण तेच पुढच्या आनंदाची तयारी असतं. ही गोष्ट जर तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक अडचणीत लपलेलं असतं एक नवीन शक्यतांचं दार.